तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता लग्नाचा सीझन येतोय, तर लग्न सराईसाठी मी घेऊन आले नवीन असं सुंदर कलेक्शन, तेही रिझनेबल रेटमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात प्रथम आपण पहिली ऑर्गॅन्झा साडी बघणार आहोत, जी तुम्हाला भेटणार आहे फक्त 330 मध्ये. अमेझिंग अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी असणार आहे, तेही ऑर्गॅन्झा फॅब्रिकमध्ये ही फक्त 330च्या रेटमध्ये आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटते. जर मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला ही साडी 600 ते 700 मध्ये भेटेल, आपल्याकडे भेटणार आहे 330च्या रेटमध्ये. याच्यामध्ये हा येऊन जाणार आहे पल्लू डिझाईन, त्यानंतर स्टार्टिंग टू एंड पूर्ण डिझाईन भरलेली असणार आहे, तेही झिगझॅग पॅटर्न मध्ये ही साडी असणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या आणि येऊन जाणार आहे तुम्हाला ह्या साडीमध्ये हा ब्लाऊज. प्राइस मात्र असणार आहे 330 रुपये. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर कलर भेटून जाणार आहे तुम्हाला ह्यामध्येच जो आपण फर्स्ट कलर बघितला तो, त्यानंतर भेटून जाणार आहे हा सेकंड कलर. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे आहे तर डिझाईन मध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर सारे कलेक्शन आहेत. यामध्ये आपल्याला एवढे सारे कलर भेटणार आहेत, त्यामध्ये डिझाईन सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे. फक्त प्राइस असणार आहे 330च्या रेटमध्ये. याच्यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत टिश्यू फॅब्रिकमध्ये आणि प्राइस मात्र असणार आहे 470 मध्ये. ह्यामध्ये भेटून जाणार आहे सुंदर अशा टिश्यू फॅब्रिकची, तेही आपल्याला साऊथ पॅटर्न मध्ये साडी भेटणार आहे 470 मध्ये. टिश्यू फॅब्रिक मध्ये साडी भेटून जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे अमेझिंग कॉन्ट्रास्ट मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा पदर, हा पदर भेटणार आहे. यानंतर बोथ साइड बॉर्डर मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला सुंदर अशी border design, starting to end पूर्ण ही साडी असणार आहे. यावरची फ्लावर डिझाईन भेटून जाणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे मंडळी 470. म्हणजे ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला भेटणार आहे 600 650 मध्ये, आपल्याकडे आलात तर फक्त भेटणार आहे 470च्या रेटमध्ये. हा पदर येऊन हा ब्लाऊज येऊन जाणार आहे, पूर्ण साडी येऊन जाणार आहे तुम्हाला या गोल्डन मध्ये आणि जो पदर आहे तो सुद्धा कॉन्ट्रास्ट शेड मध्ये भेटणार आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला कलर बघितले तर कलर भेटून जाणार आहे. हा आपण जो फर्स्ट कलर बघितला तो, त्यानंतर याच्यामध्येच हा सेकंड कलर येणार आहे, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा थर्ड कलर, हा सेमच कलर आहे. त्यानंतर हा एक कलर, असे भरपूर सारे कलर तुम्हाला ह्यामध्ये भेटणार आहे. कॉपर कलर पाहिजे कॉपर भेटून जाणार आहे, सोनेरी कलर पाहिजे सोनेरी कलर भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो फक्त 470च्या रेटमध्ये. तर नेक्स्ट कलेक्शन साडी असणार आहे आपली सिल्कची आणि ती फक्त भेटून जाणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये 610 हजारची साडी तुम्हाला भेटणार आहे 610 मध्ये. ह्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे गोल्डन जरीचा म्हणजे ऑल ओव्हर गोल्डन जरीचा वर्क. त्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला अमेझिंग असा सेल्फ मध्ये हा पदर, पदर नंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज, त्यावरची सुद्धा डिझाईन भेटणार आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला भेटून जाणार आहे हा बुटीचा वर्क. फक्त प्राइस असणार आहे मैत्रिणींनो किती सांगितलेली, फक्त आणि फक्त 610. ह्यामध्ये आपण हा फर्स्ट कलर बघितला, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा सेकंड कलर म्हणजेच दुसरा कलर, हा तिसरा कलर भेटणार आहे, हा चौथा कलर येणार आहे, यानंतर हा पाचवा कलर, यानंतर हा सहावा कलर, त्यानंतर हा सातवा कलर आणि हा एक आठवा कलर. असे सुंदर असे 8 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 610 रुपये. ह्या साडीच्या याच्यामध्ये पूर्ण सेल्फ मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला डिझाईन. यानंतर नेक्स्ट आपण साडी बघणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 640च्या रेटमध्ये. आणि ह्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला फक्त बॉर्डर डिझाईन वेगळी दिलेली आहे, ऑल ओव्हर डिझाईन वेगळी आहे आणि जो फॅब्रिक आहे तो फॅब्रिक सेम असणार आहे. यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला सेल्फ मध्ये हा पदर, पदर नंतर कॉन्ट्रास्ट शेड तुम्हाला सुंदर दिलेला आहे साडीचा सुद्धा आणि त्याच्यावरच्या डिझाईनचा सुद्धा. बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या. ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल बिंदास ऑर्डर द्या, कारण की स्टार्टिंग टू एंड मी पूर्ण साडी ओपन करून दाखवलेली आहे. कारण की आपल्या इकडच्या ज्या साड्यांची क्वालिटी असते ती सुंदर असते, रिझनेबल रेट आहे, मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतो. यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हा पदर, सेल्फमध्ये तुम्हाला ब्लाऊज, सेल्फमध्ये तुम्हाला पदर भेटणार आहे, ब्लाऊज सुद्धा भेटणार आहे, बोथ साइड बॉर्डर वर्क सुद्धा भेटणार आहे. प्राइस मात्र 640च्या रेटमध्ये येणार आहे. तर ज्यांच्या घरी लग्न आहेत त्यांना लग्न बसण्यासाठी साड्या पाहिजे आहेत तर नक्की तुम्ही शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करू शकता आणि ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता. कुठे तुम्ही लांब राहत असाल तर तुम्ही सुद्धा ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्हाला तीच साडी त्याच रेटमध्ये घरी बसल्या बसल्या भेटून जाणार आहे. यामध्ये आपण पहिले कलर बघून घेऊया. हा पहिला कलर येणार आहे, त्यानंतर हा सेकंड कलर येणार आहे, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा मैत्रिणींनो आणि हा सातवा. असे टोटल 7 कलर येणार आहेत. जर याच्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे आहे, व्हेरायटी पाहिजे आहे त्याच रेटमध्ये, तर तुम्हाला एकदा आपल्या शॉपला व्हिजिट करायला लागणार आहे नक्की, कारण की आपल्याकडे भरपूर सारे ट्रेंडिंग अशी नवीन साड्या आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण आपला डिपार्टमेंट आहे तो फक्त आणि फक्त आपला काठपदरचा असेल, सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन भरलेलं आहे. नेक्स्ट कलेक्शन असणार आहे आपलं सिल्कचंच आणि ह्या साडीवर तुम्हाला भेटणार आहे 50% डिस्काउंट आणि प्राइस मात्र असणार आहे 1540च्या 50% डिस्काउंट तुम्हाला म्हणजेच 770च्या रेटमध्ये ही तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा पदर जो सेल्फमध्ये येऊन जाणार आहे, ऑल ओव्हर पूर्ण डिझाईन येणार आहे, गोल्डन जरीचा वर्क असणार आहे आणि सुंदर अशी डिझाईन असणार आहे, बोथ साइड बॉर्डर वर्क येणार आहे, ते पाना फुलांची डिझाईन असणार आहे आणि नवीन असं अमेझिंग ट्रेंडिंग कलेक्शन आलेलं आहे. 1540ची साडी तुम्हाला ही भेटणार आहे 50% डिस्काउंटवर, म्हणजेच नक्की कितीला, 770ला. ओके, आणि याच्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा सेल्फमध्येच ब्लाऊज, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला डिझाईन वर्क केलेले भेटणार आहे. ज्यामध्ये आपण कलर बघितले तर तो पहिला कलर बघितला, हा दुसरा कलर आपण बघणार आहोत आणि याच्यानंतर याच्यामध्येच आपण बघणार आहोत तिसरा कलर, त्यानंतर हा चौथा कलर, आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल 5 कलर भेटणार आहे. याच्यानंतर तुम्हाला भेटणार आहे सुंदर असं कलेक्शन. तुम्ही बघितलंय का, पूर्ण ब्लाऊजवर डिझाईन सुद्धा भेटणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे 1000च्या आतमध्ये तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे पैठणीची, तेही पूर्ण आपल्याला ब्लाऊज वर्क केलेला भेटणार आहे. कुठेच नवीन माल आलेला नाहीये, हा फक्त आपल्याकडे आलेला आहे. मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतोय. 1000च्या खाली याची प्राइस असणार आहे, फक्त 950 मध्ये तुम्हाला भेटणार आहे हा आरी वर्क ब्लाऊज. हे बघा, बघून घ्या, पूर्ण आरी वर्क ब्लाऊज भेटणार आहे. हँड डिझाईन येणार आहे, फ्रंट बॅक साइड येणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे 950च्या रेटमध्ये ही साडी येणार आहे, तेही पैठणी कलेक्शन मध्ये आलेली आहे. वाव, सुंदर साडी कलेक्शन असणार आहे. यामध्ये कॉपर जरीचं वर्क केलेलं आहे पूर्ण साडीमध्ये, बोथ साइड बॉर्डर दिलेली आहे. हे बघून घ्या, पूर्ण पदर पल्लू भरलेला आहे. प्राइस मात्र असणार आहे 950 मध्ये तुम्हाला आरी वर्क ब्लाऊज सुद्धा भेटणार आहे, पैठणी साडी सुद्धा भेटणार आहे आणि पूर्ण साडी तुम्हाला सेम डिझाईन सेम पॅटर्न मध्ये येऊन जाणार आहे. याच्यामध्ये कलर आणि ब्लाऊज तुम्हाला दाखवून देते. हा आपण पहिला कलर बघितला, त्यानंतर याच्यामध्ये हा दुसरा कलर बघितला आहे, हा तिसरा कलर बघणार आहोत, त्यानंतर हा चौथा कलर येणार आहे, हा पाचवा कलर येणार आहे, हा सहावा कलर येणार आहे, त्यानंतर हा सातवा कलर येणार आहे. प्रत्येकाचं ब्लाऊज इथे दिलेला आहे. आठवा कलर आणि हा एक नववा कलर, असे टोटल 9 कलर येणार आहे. आरीवर्कचे ब्लाऊज येणार आहे, प्लस तुम्हाला पैठणी कलेक्शनची साडी येणार आहे. कितीच्या, 950च्याच रेटमध्ये. आणि अजून एक, जर तुम्हाला डिझाईन पॅटर्न मध्ये थोडी वेगळं पाहिजे आहे, पेशवाई नारायण पैठणीमध्ये पाहिजे आहे, तर नारायण पैठणीमध्ये सुद्धा आपल्याकडे आरी वर्कचा ब्लाऊज आलेला आहे मैत्रिणींनो, 950च्या रेटमध्ये. हे बघा, हा आरी वर्क ब्लाऊज असणार आहे. नारायण पैठणीमध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला माहितच आहे, ही तर खूप ट्रेंडिंग कलेक्शन साडी आहे. वाव, खूपच सुंदर साडी असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर, हा पदर भेटून जाणार आहे आणि स्टार्टिंग टू एंड तिथे खणाची बॉर्डर येणार आहे आणि त्याच्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क येणार आहे आणि प्राइस मात्र 950 मध्ये येणार आहे. आरीवर्कच्या ब्लाऊज सहित हा पहिला कलर असणार आहे, हा दुसरा कलर असणार आहे, हा तिसरा कलर असणार आहे, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर येणार आहे आणि हा एक सातवा कलर येणार आहे. असे टोटल 7 कलर येणार आहे. प्राइस 950च्या रेटमध्ये असणार आहे, पण नारायण पैठणी विथ आरीवर्क ब्लाऊज. तर कसं वाटलं आजचं कलेक्शन? सगळ्यात बेस्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं आहे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. तर तुमच्या साडीचं टेन्शन, तुमच्या लग्नाचं टेन्शन घेऊ नका, कारण की बस्त्याचं कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे अगदी कमी रेटमध्ये. तर लवकरात लवकर या, नक्की Shagun Textile Marketला व्हिजिट करा आणि ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि असेच भरभरून प्रेम देत राहा. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओसाठी धन्यवाद.